सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हो बरोबर शेतकऱ्याला आनंदाची बातमी द्या आता थंडी सुरू होणार आहे आज झाली असेल थंडी हो झाली झाली चालू हो थंडीच आणि शेतकऱ्यांना म्हणा नऊ तारखेपासून आणखी तीव्र थंडीची लाट येणार आहे नऊ तारखेपासून हो तीव्र चांगली थंडी येणार आहे आता पाऊस काय येणार नाही झाला ना ना पाऊस गेला फक्त आजच्या दिवसात फक्त सांगलीकडे कोल्हापूरकडे तुरळक तुरळक थोडा पडणार आहे हो का हा दोन दोन तीन जिल्ह्यात हो मग सर राज्यात आता थंडीला सुरुवात आजपासून म्हणजे थोडीशी चाहूल तर लागलेलीच आहे पण मग जिल्हावाईज माहिती द्या की कशा पद्धतीने थंडी वाढत जाईल हा आता आज म्हणजे आज सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नाशिक जिल्हा म्हणजे आज रात्री चलन उद्या पहाट म्हणजे आठ तारखेला हो। नाशिक निपाड त्याच्यानंतर जळगाव जिल्हा धुळे जिल्हा पारोळा तालुका त्याच्यानंतर जामनेर त्याच्यानंतर घाटाच्या खाली बुलढाणा मलकापूर नांदुरा त्याच्यानंतर अकोट अकोला दर्यापूर अचलपूर शेगाव खामगाव त्याच्यानंतर शेंदखेड राजा इकडे अकोला जिल्हा त्याच्यानंतर अमरावती मोर्शी वरुड वर्धा जिल्हा नागपूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये आज रात्री जास्त वाढणार आहे पण आज उद्या सकाळच्याला आणि ती थंडी उद्या सकाळच्याला इकडे आता मराठवाड्याकडे येणार आहे मग तुमच्याकडे संगमनेर तालुका आयल्यानगर ओझर जुन्नर आंबेगाव त्याच्यानंतर संभाजीनगर इकडे जालना जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा यवतमाळ जिल्हा अकोला जिल्हा चंद्रपूर ह्या पट्ट्यामध्ये आता उद्या सकाळच्याला आता तिथपणे उद्या सकाळचा पट तिथपणे oh. परवाच्याला मात्र इकडे दक्षिण महाराष्ट्राकडे oh. कोल्हापूर सांगली सातारा धाराशिव लातूर बीड yeah. इकडं नांदेड जिल्हा धर्माबाद तालुका त्याच्यानं निलंगा औसा तेलंगणा पूर्ण oh. त्याच्यानंतर ते इकडं आदिलाबाद आणि यवतमाळ छप्पाच्या मध्ये परवाच्या मग जास्त सकाळी सकाळी खूप थंडी oh. नंतर मग नऊ तारखेला मग राज्यभर थंडीला सुरुवात होईल oh. दहाला आणखीन खूप वाढणार अकरा oh. बारा पासून तर मग राज्यात सगळे रात्री त्याला स्वेटर घालते पासून oh. राज्यातल्या oh. सगळ्या जणांना स्वेटर काढावं लागेल मग oh. तीव्र ह्या नोव्हेंबर मध्ये तीव्र थंडीची लाट राहणार आहे तेवढं महिना हो सर मग आजपासून थंडीला सुरुवात झाली मग शेतकरी बांधव असं विचारत की आता पाऊस जाणार का का थोडाफार आजच्यानं हे ड्रॉल झाला पाऊस अचानक हो ना हो हो तुम्हाला एक मागे एक सांगितलं होतं की सव्वीस सत्तावीस तारखेला जाळी धुवायला ती बघा हो बरोबर बर। सव्वीस पासून बघा ना सव्वीस सत्तावीस अठरा एकोणतीस तीस एक एकतीस एक दोन तीन चार पाच सहा बरोबर सात तारखेला मी म्हणल होतो सात तारखेला थंडी येईल बारा दिवसाला थंडी येते हो बरोबर सांगितलं होतं हो सर आता आपण जर पाहिलं तर धुकं येते बरस मग धुक जास्त राहील कारण बरोबर हे धुक्यासाठी काय करू द्राक्ष शेतकरी डाळिंब शेतकरी मोठेवाली वेलवर्गी यासाठी एक अंदाज देऊ हो। कि सात नोव्हेंबर आठ नोव्हेंबर आणि नऊ नोव्हेंबरच्या दरम्यान हो। सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर पुणे त्याच्यानंतर कोकणपट्टी पूर्ण मासेस घाट त्याच्यानंतर हो। इगतपुरी नाशिक उत्तर महाराष्ट्राकडे हो। इकडे बुलढाणा जिल्हा त्या पट्ट्यामध्ये काय म्हणा धुक राहणार आहे तारखेला दोनच दिवस राहील का सर कारण जर दोन दिवस राहील धुक जर जास्त खायला तर सूर्यप्रकाश कमी मिळतो आणि त्याचा परिणाम पिकांवरती होतोच सूर्यदर्शन होणार आहे ना हो ना हो बरोबर पण पाठो खूप धुकं येणार तीन हो हो ठीक आहे म्हणजे शेतकऱ्यांना भागात येणार अहिल्यानगरकड पी उद्याच्या आठ नऊ तारखेला हो हो ठीक आहे सर म्हणजे आता येणाऱ्या काळामध्ये आता आपण सोशल मीडियावरती असं पण पाहतोय की नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस सांगितला जातोय मग तो नाही नाही चूक पाऊस पाऊस मी म्हटलं तर फक्त दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दरवर्षी एक अवकाळ येत असते म्हणजे त्याच्यात येत ते त्याचा आपण अंदाज नंतर देऊ हो चालेल ठीक आहे आणि शेतकऱ्याला म्हणा गहू पेरायला हरकत नाही कांद्याचं रोप टाका त्याच्यानंतर ऊसला अवघड करायला हरकत नाही मका काढायला हरकत नाही मका लावू शकता हरबर पेरू शकता अं द्राक्ष शेतकऱ्याला ना फवण्या करण्यासाठी चांगलं वातावरण आहे वीट भट्टी उत्पादकासाठी आनंदाची बातमी कारखानदारचे मजूर आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्यांना म्हणा आता काय पाऊस येणार नाही काही चिंता करू नका कारखान्याच्या लोकांसाठी आनंदाची बातमी कारण की राज्यात आता पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे हे ट्रॅक्टर जे फसतेत ना पाण्यानं येणं काही परिस्थिती सुरळीतपणे सगळ्या गोष्टी चालू होणार आहेत म्हणून सगळ्यासाठी आनंदाची बातमी हो सर एकंदरीत थंडीचं प्रमाण म्हणजे मागच्या वर्षी आपण पाहिलं तर भरपूर थंडी होती तसेच थंडी राहील का हा थंडी राहणार आणि आणखी एक सांगतो एक माहित म्हणून लक्षात लोकांनी हे लक्षात ठेवायचं दरवर्षी बावीस <laughs> फेब्रुवारी दहा मार्च गारपीट होती एक लक्षात ठेवायचं बावीस फेब्रुवारी आणि दहा मार्च बावीस नाही नाही बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च वीस दिवसामध्ये हो म्हणजे या कालखंडात आणि आणखीन एक सांगतो पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस ला थोडा पाऊस कमी होणार आहे पण तिक चांगले येणार आहे बरोबर दोन हजार पंचवीस मध्ये जसा झाला तसं नाही होणार तसं नाही म्हणजे कसं हे यावेळेस कसं झालं तुम्हाला मा आमचं माझं स्वतःच गाव आहे जे गुगळी गाव हो बरोबर आम्हाला सहाशे सातशे मिलीमीटर पाऊस पडतोय कधी कधी साडेपाचशे बरोबर यंदा तेराशे मिलीमीटर झालंय म्हणजे दुपार होणार नाही पुढच्या वर्षी म्हणजे सरासरी इतकाच होईल समजा दरवर्षी जसा होतो कमी प्रमाणात इतकाच हो म्हणजे शेतकऱ्यांना या वर्षी जसं संकट आली तशी नाही येणार तसं नाही येणार तसं इतकं नाही तस येणार ना। हो बरोबर